संधी नेमकी कुणाला हाही प्रश्न आहे, कारण ज्या प्रकारचे आकडे आतापर्यंत समोर आलेले आहेत त्यानुसार काँग्रेस आणि भाजप या दोघांच्याही कार्यकर्त्यांची ही धाकधूक कायम असणार आहे. वीरेंद्र उत्पात आपल्या सोबत आहेत. वीरेंद्र, ही निवडणूक अशी होती, या निवडणुकीमध्ये भाजपनं खूप मोठ्या प्रमाणात ताकद लावलेली होती. सुरुवातीपासून असं सांगितलं जात होतं भाजपसाठी ही लढाई सोपी नाहीये, पण तरी सुद्धा भाजपनं पूर्ण ताकद या निवडणुकीमध्ये लावलेली दिसली.
भाजपचं मिशन दक्षिण हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानुसार त्यांच्याकडे जे राज्य आहे कर्नाटक होतं, त्या दृष्टिकोनातून त्यांना ही निवडणूक जिंकणं अतिशय गरजेचं आहे. कारण मागच्या निवडणुकीचा जो ट्रेंड होता, ज्या निवडणुकीमध्ये भाजप प्रथम क्रमांकाचा पक्ष होता, त्याच्यानुसार लोकसभेला त्यांना पंचवीस जागा मिळाल्या होता आणि त्याच्यानुसारच जर का यावेळेस कर्नाटकमध्ये त्यांना सत्ता मिळवता आली तर तोच ट्रेंड पुढं राहील असे एकंदरीत त्यांचे आराखडे आहेत. त्यानुसार भाजपसाठी ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एकोणीस सभा घेतलेल्या आहेत आणि सात वेळा कर्नाटकचा दौरा केलेला आहे. त्यामुळे सर्व महत्त्वाचे नेते हे जे कर्नाटकमध्ये भाजपचे आले होते, त्यामुळे त्यांची ज्या ही निवडणुकीमध्ये त्यांची पूर्णपणे ताकद लावलेली होती आणि महत्त्वाचे जे मोठे भाजपमधले नेते होते जगदीश शेट्टार, ते काँग्रेसमध्ये गेले होते. स्वतः सोनिया गांधींनी त्यांच्यासाठी सभा घेतलेली होती आणि अशा प्रकारे जे नवीन उमेदवार त्यांनी दिले होते आणि त्या नवीन उमेदवारांना उमेदवारी दिल्यामुळे जे प्रस्थापित नेते होते त्यांची नाराजी थोडीशी होती. या सर्व गोष्टीचा विचार करता भाजपसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यांची परीक्षा पण आहे. विलास.
निश्चितच ही परीक्षा आहे भाजपची, कारण दक्षिणेचं दार ज्या भाजपसाठी कर्नाटकनं उघडलं त्या दारात आज त्यांना पुन्हा एकदा सत्ता मिळवायची आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे सुद्धा आहेत, आपण ज्ञानेश्वरकडे जाऊया. ज्ञानेश्वर, खरं तर कर्नाटकचा एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचा जर इतिहास बघितला आपण तर कधीही कर्नाटकनं दुसऱ्यांदा सत्ता सत्तेतल्या पक्षाला दिलेली नाही, दुसरी संधी नाहीये इथं कुणाला, पण तरी सुद्धा भाजपनं इथं दुसऱ्यांदा सत्ती मिळा सत्ता मिळावी याच्यासाठी प्रयत्नांची शर्थ केलेली दिसली. प्रामुख्यानं कुठले असे मुद्दे या संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान होते ज्या निवडणुकींच्या ज्या मुद्द्यांच्या भोवती ही सगळी निवडणूक फिरताना दिसली आणि भाजपनं विशेषतः कुठले मुद्दे चर्चेत ठेवण्याचा प्रयत्न केला?
खरंच आहे, कारण कर्नाटकची जनता आहे ती अत्यंत विचारपूर्वक आहे ते मतदान करताना पाहायला मिळते. त्यामुळे सातत्याने इथला ट्रेंड बघायला गेला तर प्रामुख्याने सत्ता दुसऱ्यांदा आहे ती कुणालाच या राज्यामध्ये पक्षाला मिळालेली नाही आणि त्यामुळे हाच ट्रेंड यावेळी सुद्धा कायम राहील अशा पद्धतीचे कौल येताना पाहायला मिळाले होते. मात्र एकूणच आता जी आघाडी आहे ती भाजप घेताना पाहायला मिळते, त्यानुसार ही सगळे अंदाज आहेत ते साफ फोल ठरल्याचं पाहायला मिळते आणि पुन्हा एकदा भाजप या ठिकाणी आघाडी घेताना आपल्याला दिसून येते. खरं तर भाजपनं या ठिकाणी मोठी ताकद लावली होती, कारण सुरुवातीला बंडखोरी आहे ते पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात झाले होते, अनेक दिग्गज नेते आहेत ते पक्ष सोडून गेले होते आणि त्यामुळे भाजपसमोर अनेक आव्हानं होती. मात्र हे सगळे आव्हान आहे ते भाजपनं आता पेलल्याचं आपल्याला पाहायला मिळते, कारण केंद्रात जी सत्ता होती त्या सत्तेच्या माध्यमातून केलेली कामं आणि राज्यातल्या सत्तेच्या माध्यमातून केलेली कामं आहे ती सगळ्या मुद्दे घेऊन आहे ते भाजप रणांगणामध्ये उतरले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी असू देत किंवा अमित शहा असू देत यांनी सगळा हा परिसर आहे तो पिंजून काढला होता आणि केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची धोरणं आहेत ती इथं मांडली होती. आणि प्रामुख्याने अगदी प्रचाराच्या शेवटच्या दरम्यान ज्यावेळी बजरंग दलावरती बंदी आणण्याचा मुद्दा आहे तो काँग्रेसनं हाती घेतला, त्यानंतर मात्र या ठिकाणची निवडणूक आहे ती पूर्णपणे फिरल्याची पाहायला मिळाली. या बजरंग दलाच्या मुद्द्यावरून आहे ते भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि पुन्हा एकदा हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन भाजपनं यामध्ये आघाडी घेतली आणि त्याचेच परिणाम आहे ते कुठेतरी आता निकालावरती आपल्याला दिसताना पाहायला मिळतात. विलास सर.
निश्चितच, आणि या सगळ्या मुद्द्यांचा उहापोह आपल्याला करायचा आहे. निवडणुकीच्या दरम्यान, प्रचाराच्या दरम्यान ज्या महत्त्वाच्या मुद्द्यांच्या भोवती ही सगळी निवडणूक फिरत राहिली त्या मुद्द्यांबद्दल आपण बोलूया. पण आताचे पुन्हा कल समोर येतात, हे कल सातत्याने बदलतायत.